तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
सरकारने बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळावा यासाठी अनेक योजना सुरू केल्या आहेत. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकार स्वतःच्या पायावर उभ्या राहू इच्छिणाऱ्या बेरोजगार व्यक्तीला 1 लाख ते 50 लाख एवढ्या रकमेचे कर्ज देत आहे. या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोचायलाच हवी आणि त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे म्हणून हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धन दास बैरागी यांच्या पुढाकाराने उद्योग संधी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंदवी भारत संघाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. हा उद्घाटन सोहळा अंबरनाथ पश्चिमेला महात्मा गांधी विद्यालयाच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळाचे सभापती तथा राज्यमंत्री रवींद्र साठे उपस्थित होते.
इथे हिंदवी स्वराज्य संस्थेच्या वतीने अंबरनाथमधल्या सर्व नागरिकांसाठी एक रोजगार निर्मिती आणि उद्योग व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दलचं एक मार्गदर्शन शिबिर असं त्यांनी ठेवलं होतं आणि त्याला महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाने हे सहकार्य दिलं. कारण प्रामुख्याने देश जर पुढे जायचा असेल आर्थिकदृष्ट्या तर स्वयंरोजगाराचं एक खूप मोठं स्थान या देशात आहे. महात्मा गांधींनी म्हटलं होतं की खेडं जर स्वयंपूर्ण झालं तर देश पुढे जाईल. त्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था, आर्थिक नाडी ही ग्रामीण स्वराज्यात आहे, ग्रामस्वराज्यात आहे. त्यामुळे ग्रामीण भागात अधिकाधिक लोकांना रोजगार मिळावा त्याच्यासाठी सरकारने योजना काही जाहीर केलेल्या आहेत, पूर्वीपासूनच्याच आहेत. जसं प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, आमच्या खादी मंडळाची मधकेंद्र योजना आहे आणि गेल्या 15 ऑगस्टला प्रधानमंत्र्यांनी योजना जाहीर केली, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. अशा चारही योजनांची माहिती या मेळाव्यात आज आमचे अधिकारी इथे देत आहेत. अधिकाधिक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, या योजना पोचाव्यात आणि त्याचे अधिकाधिक लाभार्थी पुढच्या काळात या अंबरनाथमध्ये तयार व्हावेत आणि यातनं स्वयंरोजगाराला, आर्थिक विषयाला गती मिळावी असा आजच्या कार्यक्रमाचा उद्देश आहे. सत्यवर्धनदास बैरागी जे इकडचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी या हिंदवी स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून हा सगळा मेळावा आयोजित केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथे सगळ्या अंबरनाथमधल्या सर्व पक्षीय लोकांनी, सर्व जातींनी, सर्व भाषांनी आम्हाला या मेळाव्यात सहकार्य दिलं, त्या सगळ्यांचे आभार मानतो.
या शिबिरात नवीन व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी पंतप्रधान रोजगार निर्मिती योजना आणि मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना अंतर्गत येणाऱ्या योजनेत सरकारकडून सबसिडी आणि कर्ज सहायता मिळवण्याची सुवर्ण संधी बेरोजगारांना मिळत आहे. या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अनुदानमुक्त कर्ज आणि भत्ता मिळवण्यासाठी निशुल्क प्रशिक्षणाचा लाभ मिळवण्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी उद्योग संधी शिबिराचा लाभ घ्यावा, असं आवाहन हिंदवी भारत संघाचे संचालक सत्यवर्धन दास बैरागी यांनी केलं आहे.
आज आमची संस्था हिंदवी भारत संघ याचं उद्घाटन झालेलं आहे. तर ही एक सामाजिक संस्था आहे आणि कंपनी अधिनियमच्या कलम 8 अंतर्गत नोंदणीकृत आहे. आम्ही ही संस्था जेव्हा निर्माण करत होतो तर आमच्या डोक्यात एकच प्रश्न यायचा का लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्नही आपण ह्याच्यामध्ये घेतला पाहिजे, लोकांना रोजगार कसा मिळवावा यासाठी विचार केला पाहिजे. तर आम्ही आमचे गुरुजी रवींद्र साठेजी जे महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळाचे सभापती आहेत त्यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली की मी एक कार्यक्रम आयोजित करतो माझ्या संस्थेद्वारे, आपण स्वतः या आणि आपले ठाणे जिल्ह्याचे अधिकारी रमेश सुरुंग साहेब यांना देखील घेऊन या आणि थेट अधिकारी आणि लोकांना आपण जोडून देऊ, जेणेकरून तिथे कुठल्याही कमिशनखोराचा काहीही विषय येणार नाही आणि लोकांना ते ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत, काही योजना केंद्र शासनाच्या आहेत तर काही महाराष्ट्र शासनाच्या आहेत, त्या सगळ्या योजना लोकांपर्यंत थेट पोचावा, तर त्यासाठी हे उद्योग संधी शिबिर आहे. आणि आत्ता देखील अधिकारी तिथे लोकांना मार्गदर्शन करतायत आणि स्वतः ठाणे जिल्ह्याचे अधिकारी आणि त्यांची टीम इथे उपस्थित आहे. माझी लोकांना विनंती आहे, आत्ता 6 वाजेपर्यंत हे शिबिर चालू राहणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने इथे येऊन मुख्यमंत्री रोजगार निर्मिती असो, पंतप्रधान रोजगार निर्मिती असो किंवा ग्रामीण भागासाठी मधमाशा पालन असो आणि पंतप्रधान विश्वकर्मा कौशल सन्मान ज्याच्यात 18 पगड जाती येतात, त्या सर्व जातींसाठी जाती आधारित जे कामं होती त्या कामांचा ह्यात कुठल्या जाती तुम्ही कुठल्या जातीचे आहात हे न बघता तुम्हाला त्या जर तुमच्यामध्ये ते स्किल असेल किंवा ते स्किल तुम्हाला तुमच्यामध्ये आत्मसात करायचं असेल तर त्याच्यासाठी आम्ही एक उद्योग संधी शिबिर आयोजित केलं. आम्ही ह्या शिबिराचा भरपूर प्रचार प्रसार केला, प्रत्येक माध्यमातून आम्ही बॅनर्स लावले, सोशल मीडियावर प्रसार केला, आम्हाला खूप इन्क्वायरीज देखील आले, आमचा फोन सतत वाजत राहायचा, आम्ही त्यांना माहिती द्यायचो. तर आता इथे शिबिर जस्ट नुकताच चालू झालेलं आहे. आता ते आकडेवारी मी एक्झॅक्टली काय ते सांगता येणार नाही, पण ते शिबिर झाल्यानंतरच ती आकडेवारी सांगता येईल. नक्कीच आम्ही भरवू. आणि मी तुम्हाला सांगतो, हे तर आता नवीन पहिलंच एक आम्ही कार्यक्रम घेतला आहे, ह्यापुढे अजून मोठ्या कार्यक्रम घेऊ.
स्वरोजगार असो आणि त्याच्यानंतर आम्ही कंपन्यांनासुद्धा कॉन्टॅक्ट करून लोकांना कशी नोकरी मिळावी ह्यासाठी देखील काम करू. बघा, आमची जी संस्था आहे ही सामाजिक संस्था आहे. ह्याच्यात कुठल्याही पक्षाचं काही देणं घेणं नाही आणि कुठल्या पक्षाच्या जोरावर आमची संस्था उभी नाही आहे. आमची संस्था आमचं जे मठ आहे, आमचं जे खाजगी मठ आहे, त्या आमच्या मठाच्या जोरावर आणि आमच्या वडिलांच्या आशीर्वादाने ती संस्था चालू आहे. ही संस्था प्रत्येक पक्ष, प्रत्येक जाती, प्रत्येक धर्म आणि प्रत्येक लिंगाच्या व्यक्तीसाठी आहे. या संस्थेत कुठलाही भेद केला जाणार नाही. तुम्ही कुठल्या पक्षाला मत देताय, तुम्ही कुठल्या पक्षाच्या नेत्याचे माणसं आहात, त्याचा आम्ही कुठलाही विचार न करता आम्ही थेट तुम्हाला काय गरज आहे त्या गरजा आम्ही पुरवू.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.